नमस्कार मंडळी, आज माझ्या मुलीचा तिसरा वाढदिवस होता.
तिसरा नंबर.
त्यानिमित्ताने मी अहिल्याबाई होळकर या आश्रमामध्ये साजरा केला. त्यांना नाश्ता दिला आणि ब्लँकेटचं वाटप केलं. आणि ते एक सांगू इच्छितो की आपण सर्व आपल्यासाठी कधी जगतो, आपलं हे करतो, पण हे जीवन आपल्यासाठी नसून दुसऱ्यासाठी जगा. आपण तर स्वतःसाठी कोणी जगते, पण दुसऱ्याचंही दुःख पाहावं लागते, ते पहा दुसऱ्याच्या जीवनात किती दुःख आहे, काय आहे, कसे लोक आहे, ते आहे, ते करा. आणि आपल्याला जे देवळ देवळ आहे त्याच्यातून काही दानधर्म करणं सगळ्यांना आवश्यक आहे. जेवढा भेटते देवानं आपल्याला जास्त दिलं आहे, त्याच्यातून थोडासा अशा लोकांना ज्यांच्या अनाथ आहे किंवा काही विकलांना जे आहे त्यांना काहीतरी थोडीशी मदत करणे आवश्यक आहे. आणि ते तुम्ही असे सर्वांना सांगू इच्छितो की तुम्ही असं करत जा, ज्यांना जिथे आवश्यकता आहे तिथं. कारण आपण जगतो आपल्या स्वतःसाठी, पण स्वतःसाठी जगण्यामध्ये काही अर्थ नाही जेवढा आपण दुसऱ्यासाठी जगतो. दुसऱ्यासाठी खुशी पहा. आज आम्ही इथं पाहिलो sonutai yewaleजी अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये यांचा सांभाळ करत आहे. कारण यांच्याकडून पाहून पाहिल्यावर असं वाटतं की हे कसे इथं आहे राहतात, त्यांचं बोलणं नाही, राहणं वागणं. आम्हाला तर खूप आश्चर्य वाटतं की बाई यांचा सांभाळ किती मेहनतीने कशा प्रकारे करताय. हां, एवढं वय आहे यांचं, काही यांना बिमार होतात, कधी हे होतात, खाण्यापिण्या यांचं बोलणं वोलणं तेवढं त्यांना ऐकतात, सहन करतात. त्यांचा पण त्यांची खूपच आमच्यापेक्षा तर मोठी, सर्वात मोठी सेवा त्यांचीच आहे. एक वेळेस काय झालं होतं, व्हॉट्सअप स्टेटस पाहताना आम्ही आमच्या मॅडम बी वंडरे मॅडम, वंदना भटे मॅडम, अधीक्षक आमच्या दवाखान्याच्या, यांच्याच हे त्या अशाच उपक्रम हमेशा अग्र हे असतात, अग्रेसर असतात. एक वेळेस मी यांच्या स्टेटसवर पाहिलं होतं की त्यांना या ठिकाणी असं काहीतरी प्रोग्राम केला होता, त्यांनी असं इथं काहीतरी केलं होतं. मग मला तेव्हाच विचार आला की अरे आपण बड्डे आहे मुलीचा, मग इकडे तिकडे काय करा, पार्टी द्या, हे करा, मित्रमंडळींना खाऊ पी करा, पार्टी करा, हे असं तसं नाही का, याच्यात काही अर्थ नाही. पण तेव्हाच मला लक्षात आलं की आहे मग आपल्याजवळ काहीतरी आहे. मग ते अहिल्याबाई श्री आपलं अहिल्याबाई होळकर अनाथाश्रम यांच्या स्टेटसवरून पाहिलं. मग तेव्हा मला समजलं की आपणही इथं काही करता येईल, काही देता येईल. त्या अनुषंगाने मी इथं आज माझ्या मुलीचा बर्थडे सेलिब्रेट केला. धन्यवाद. दोन शब्द बोलून मी करतो.
12/12/2024ला अहिल्याबाई होळकर वृद्धाश्रमामध्ये बानू
महेंद्र कांबळे.
महेंद्र कांबळे मुलगी आहे आणि त्यांची आई
कोमल.
कोमल.
महेंद्र कांबळे.
कोमल महेंद्र कांबळे आणि महेंद्र कांबळे साहेब हे दवाखान्यामध्ये डॉक्टर आहेत, एक्सरेचे डॉक्टर आहेत आणि त्यांच्यासोबत पूर्ण आणि टीम आलेली आहे. डॉक्टरची पूर्ण टीम आलेली आहे सरकारी दवाखान्यात आणि मॅडम पण आलेले आहे. मॅडमचं नाव?
वंदना बर्डे.
वंदना बर्डे मॅडम पण आलेले आहे आणि त्यांचे पूर्ण सहकारी मित्रपरिवार आलेले आहे. तर आज आमच्या बाईचा वाढदिवस झालेला आहे इथं. तर वाढदिवसानिमित्त आज त्यांनी ब्लँकेटी आलेले आहे, आणलेले आहे. तर साहेबाचं मी धन्यवाद करतो. ठीक आहे, ब्लँकेटी आणले आम्ही स्वीकारतो, परंतु जे पुढचं वाढदिवस कराल तर आम्हाला आणखी कोणताही विचारून आणजा, कारण की काल 25 ब्लँकेटी आलेल्या आहेत आणि आता ह्या ब्लँकेटी, आता मी काय म्हटलं, ब्लँकेटीच ब्लँकेटी करून काय करायचं?
नाही, त्याच्याऐवजी
याच्यामध्ये जर कुणी जर अनाज आणला, आता मी स्वीकारते. याच्यानंतर जर कुणी अनाज आणलं, याच्याबद्दल कणी, गहू, काही तांदूळ, तेल, तिखट, मीठ, साबण, मिरची पावडर हे जर आले तर चांगलंच आणखी होणार. कारण की पोटाला जर भूक लागली तर कपडाही घालण्यात काही हे नाही, म्हणजे कारण की कपडा जर फाटला तर आपण घालून शिवून घालू शकतो, परंतु पोटाला जर भूक लागली तर आपण माती नाही खाऊ शकत, आहे की नाही? तर साहेबांनी मला म्हटलं होतं की सोनूताई म्हणे मी ब्लँकेटी आणतो, तर ठीक आहे म्हटलं. माझ्या शब्दानेच त्यांनी ब्लँकेटी आणल्या. आता आमच्या एका एका महिलाला दोन दोन चार चार ब्लँकेट होतात आणि आणखी वाचती नाही. तर याच्यानंतर कुणाही जर वाढदिवस करायचा आहे तर प्लीज कृपा करून ब्लँकेटी नका आणू, आम्हाला अनाज आणा, आम्हाला गरजेची वस्तू आणा. ऐकलं की आम्हाला गरजेची, कारण की आता तसं आता आम्हाला तुरंत एक रूमची आता जरूरत आहे तुरंत, कारण की 6 लोक मी ना वापिस केलेले आहे, माझ्याकडे जागा नाही आहे. तर आता कुणाकडून टिना पाहिजे, कुणाकडून सिमेंटची बॅग पाहिजे, कुणाकडून इटा पाहिजे, असं मी आता करून राहिली. आणि 10 बाय 10चीच एक टिनाची झोपडी मी आता बांधीन म्हटलं. काय तर आता तुम्हाला बाकीच्या लोकांना सांगत आहे का ब्लँकेटी थोडेसे मागं ठेवा आणि बाकीचं जी वस्तू आहे गरजेची ते आमच्या अहिल्याबाई होळकर वृद्धाश्रमामध्ये आणून द्या. आता यांचं जे वाढदिवस आहे रम्य वातावरणामध्ये झालेला आहे. आता मी तिथे बसली ना तर पाहते ना की तुमची पुरी टीम सुंदर वाटत आहे, हिरवगार एकदम पॉज काय म्हणजे आपण बघ.
वंदना विनोद बर्डे, अधिसेविका, उपजिल्हा रुग्णालय वरोरा.
आज मला अशा चांगल्या एका क्षणाच्या साक्षीदार होण्याचा मौका मिळाला, त्याबद्दल मी स्वतःला भाग्यशाली समजते. कारण काय, अशा ठिकाणी जे वृद्धाश्रम आहे, अनाथाश्रम आहे, अशा ठिकाणी कोणी जायला नाही बघत, त्यांची सेवा नाही करायला बघत.
घरचे लोक नाही येत आहे.
हा, ते तर ताई, ते तर झालंच.
सर्व काही डरायचं नाही या बाईले. लपवून ठेवते सर्व.
घरचे लोक दुर्लक्ष करतात आणि असं जे कार्य आहे जे कोणी त्यांच्यासाठी नाही करायला बघत, असं कार्य सोनूताई करतात. आणि त्यातच सांगायचं झालं तर महेंद्रने माझं स्टेटस बघितलं, म्हणजे कुठेतरी कोणातरी गोष्टीला आपण इन्स्पिरेशन ठरतो कोणासाठी. आणि खरंच एक गोष्ट जर का अशी चांगली घडत असेल तुमच्यामुळे तर किती भाग्याची म्हणावी. आज मला त्या मृण्मयीच्या वाढदिवसाला साक्षीदार होण्याचा खूप चांगला आनंदाचा क्षण वाटतोय मला इथे येऊन. आणि ह्या सगळ्यांनी येऊन त्यांना साथ पण दिली, सगळेजण आले, तुम्ही शांत चित्तानं बघितले. ताई, थोडंसं शांत राहा. खूप छान वाटते. असेच उपक्रम आपण खरं तर घ्यायला पाहिजे. आपले वाढदिवस आहे किंवा काही आहे, जे काही कार्यक्रम करतो आपण आपल्या घरच्या लोकांमध्ये, खूप हॉटेलला जाऊन फॅशनेबल राहून खूप याचं काम करतो असतो, तर तसं न करता आपलं पण समाजासाठी, दुसऱ्या कोणासाठी काहीतरी घेणं देणं असतं, त्यासाठी आपल्याला ते उपक्रम राबवायला पाहिजे. आत्ताच असा उल्लेख झाला की 4-15 5 दिवसापूर्वी ब्लँकेट येऊन दिलेले आहे. आणि आता मला तर मी पहिले विचारलं, सोनूताईला भेटले होते का महेंद्र तुम्ही, काय लागते ते विचारलं होतं का? हो, तर त्यांनी मला सांगितलं की ब्लँकेट लागते. त्या हिशोबाने त्यांनी ब्लँकेट आमचं याच्या अगोदर बोलणं झालं या विषयावर. काही फरक नाही पडत, आता आले तर ठीक आहे. पण आता या माध्यमातून मी असं सांगते की खरंच सोनूताईंनी जशी अपेक्षा वर्तवली, जसेच महेंद्रांनी सांगितलं की एकच एक वस्तू न देण्यापेक्षा वेगवेगळ्या वस्तू दिल्या आणि त्या गरजेच्या वस्तू दिल्या तर खरंच त्या उपयोगात येण्यासारख्या आहे. आणि आपण सर्वांनी त्या गोष्टीचा थोडासा हात भार लावावा अशी मी प्रार्थना करते.
साखर चहापत्ती सर्व द्यायचं. हे बा ते बोमलते.
आणि खूप छान वाटलं, तुम्ही कसा सांभाळ करत असाल. आम्ही ह्या याच्यावरून सगळं ते लक्षात आलेलं आहे. मी या अगोदर पण 5-6 कार्यक्रमाला इथे आलेली आहे आणि सगळे तुमचे कार्यक्रम वगैरे बघितले, मला खूप छान वाटलं. खूप खूप धन्यवाद. मृण्मयीच्या वाढदिवसानिमित्त महेंद्रांनी मला इथे इन्व्हाइट केलं, आपण सगळ्यांनी मला ऐकून घेतलं, त्याबद्दल मी खूप सर्वांचे आभारी आहे.
टीव्हीवर देऊन दे हे.
जाता जाता एकच म्हणेन, झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे, गातच राहावे, गातच राहावे.
जबरदस्ती आणते इथं आश्रममध्ये, ते बी सांगते.
खूप खूप धन्यवाद.